नमस्कार मंडळी. मंडळी, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC सुरू आहे हे आता सर्वांनाच माहिती आहे आणि त्यानुसार प्रत्येकजण यूट्यूबवरून व्हिडिओ पाहून असो किंवा इतर कोणत्याही मार्गाने त्या साईटवरती जाऊन eKYC करण्याचा प्रयत्न करतोय. मात्र इथे सर्वात मोठा प्रॉब्लेम हा आहे की ती साईट चालत नाही आहे किंवा काहींना अपात्र ठरवलं जात आहे. तर याच्यावरती सोल्युशन काय आहे की आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. ती साईट चालते, मात्र तिचा काही ठराविक कालावधी आहे. तर त्या ठराविक कालावधीमध्ये जर तुम्ही eKYC केला तर ती eKYC successful होतेच. तरी मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार आहे. त्याचप्रमाणे जे इतर प्रश्न आहे, जसं की अपात्र ठरवलं जातं, तसेच eKYC करण्याची अंतिम मुदत काय आहे, eKYC step by step कशी करायची, कारण की eKYC जर करताना जर काही माहिती चुकली तर ती दुरुस्त करण्यासाठी सध्या पर्याय उपलब्ध नाही. त्याच्यामुळे कोणती खबरदारी घ्यायची, कोणती माहिती कुठे कशी टाकायची, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच महाराष्ट्रातील भगिनींच्या खात्यामध्ये आता पुढील रक्कम किती येणार आहे याबद्दलही या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा केली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया सर्व माहिती स्टेप बाय स्टेप.
तर मंडळी, महाराष्ट्रातील सर्वच माता बहिणींचा किंवा त्यांच्यासाठी eKYC करणाऱ्या सर्व जणांचा पहिला प्रश्न हाच आहे की सर, ती साईट चालत नाही आहे, मग eKYC कशी करायची? तर KYCसाठीची साईट ही आहे सरकारी साईट आणि त्यातही तिच्यावरती लोड जास्त असल्याकारणाने ती चालत नाही आहे. आणि त्यामुळे जर तुम्हाला eKYC करायचीच असेल तर ही साईट रात्री 12:30 ते सकाळी जवळजवळ 4 ते 5 वाजेपर्यंत बऱ्यापैकी चालते, कारण की या मधल्या वेळेत तिच्यावरती जो ट्रॅफिक असतो, जो काही लोड असतो तो कमी असतो. त्यामुळे तुम्हाला रात्री जागून eKYC करावी लागेल. मीही तुमच्यासाठी ही व्हिडिओ बनवत असताना पहिल्यांदा 12:30 वाजता ही व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तेव्हाही ती साईट चालत नव्हती, तिच्यावरती लोड जास्तच होता. त्याच्यानंतर आता हे पहा, टायमिंग किती वाजलेत, रात्रीचे 1:30 वाजून गेलेत आणि मी व्हिडिओ शूट करतोय. तर या वेळेला माझी लाडकी बहीण योजनेच्या साईटवरती जर तुम्ही eKYC केलात तर ती यशस्वीरित्या होते. तसंही KYC करायला फक्त 5 ते 10 मिनिटं पुरेशी आहेत. मात्र इथे eKYCची माहिती आपल्याला स्टेप बाय स्टेप आणि लक्षपूर्वक भरायची आहे, त्यात चुका नाही करायच्या.
आपल्यालाही eKYC करण्यासाठी लाडक्या बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. त्याची लिंक मी माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले किंवा मग तुम्हाला गुगलमध्ये जाऊन टाईप करायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. तुम्हाला या चौकोनात कुठेही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल, हे असं.
तर KYCसाठी आपल्याला 2 आधार नंबर टाकावे लागतात, त्यातील पहिला इथे टाकायचा. हा आहे लाभार्थ्याचा आधार कार्ड नंबर, म्हणजेच ज्या माता भगिनी eKYC करत आहेत त्यांचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. हे जे डाव्या बाजूला अंक दिसत आहेत तेच तुम्हाला जसेच्या तसे इकडे टाकायचे आहेत. जर हे अंक टाकताना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा काही समजत नसतील यातले अंक, तर तुम्ही ते रिफ्रेशवरती क्लिक करून नवीन अंकही घेऊ शकता. तर हे टाकून झाल्यानंतर खाली मी सहमत आहे याच्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे.
असहमत आहे याच्यावरती जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला OTP येणार नाही. सहमत आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायला लागेल आणि त्याच्यानंतर OTP पाठवा याच्यावरती क्लिक करा.
त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल.
तुम्ही ज्या लाभार्थीचा आधार क्रमांक इथे टाकला आहे त्या आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येतो, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे.
तर आता OTP पाठवावरती क्लिक केल्यानंतर इथेही काही जणांना असा प्रॉब्लेम येतो की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही किंवा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. असं जर काहींना एरर येत असेल तर त्यांनी घाबरून जायची गरज नाही आहे. या साईटचा टेक्निकल फॉल्ट आहे हा. मात्र तरीही काहींचे ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशन नंतर या यादीतून काढलेलंही असू शकतं, त्यांनाही असं दाखवतं. मात्र जास्तीत जास्त लोकांचं टेक्निकल फॉल्टमुळे असा प्रॉब्लेम येत आहे. तर असं प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्ही रात्रीच्या वेळी साईटवरती लोड कमी असताना प्रयत्न करू शकता eKYC करण्याचा. नाहीतर मग एकदा तरीही नाही झालं तर त्यांचा कस्टमर केअर नंबर आहे, म्हणजे हेल्पलाईन नंबर, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता.
तर मी सविस्तर व्हिडिओ करतोय कारण की तुमच्या अशा ज्या शंका आहेत त्यांचं जास्तीत जास्त शंकांचं निरसन व्हावं यासाठी. तर इथे तुम्हाला OTP टाकून सबमिट करायचं आहे.
त्यानंतर असा पेज येतो, तिथे त्यांनी तुमच्या वडिलांचा किंवा लग्न झालं असेल तर पतीचा आधार क्रमांक मागितलेला आहे. इथेही बऱ्याच बहिणींकडून एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे की ज्या बहिणी अनाथ आहेत, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं नाही किंवा ज्यांचे वडीलही नाहीत किंवा त्या वडिलांचा आधार कार्डही उपलब्ध नाही, तर लग्न झालेल्या या बहिणी असतील किंवा त्यांचे पती किंवा वडील दोन्हीही हयात नसतील, अशा बहिणींनी इथे कोणते आधार कार्ड नंबर टाकायचा. तर अशा बहिणींनी eKYC करू नका, कारण त्यासाठी शासनाकडे तक्रारी गेलेल्या आहेत आणि त्यानुसार वेबसाईटवरती लवकरच बदल केला जाईल आणि त्यांच्यासाठी वेगळा पर्याय उपलब्ध केला जाईल. त्यामुळे कोणतीही घाई न करता चुकीची माहिती इथे भरू नका. तर इथे वडील किंवा पतीचा जे आधार क्रमांक असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्या आधार क्रमांकाला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर मगाशी जसं आपण कॅप्चा इथे टाकला होता त्याचप्रमाणे इथे बाजूला जो कॅप्चा आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर आधीसारखंच मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. तर वर टाकलेल्या आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती एक OTP आला असेल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर हे असं शेवटचं पान येईल. आता इथली माहिती नीट आणि काळजीपूर्वक भरा, कारण की त्यांनी इथे माहिती विचारताना लोकांना उगीचच गोंधळात टाकेल अशा प्रकारे माहिती विचारली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोक या इथे येऊन माहिती टाकताना चुका करतात. तर इथेही मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजावतो, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही. जेव्हा आपण मोबाईलवरून फॉर्म भरत असतो त्यावेळेला इथे पहा, जात, प्रवर्ग आणि वडिलांचे किंवा पतीचे नाव हे दोन्ही मुद्दे आपल्याला एकमेकांत मिक्स झालेले दिसतात. त्यामुळे इथेही बऱ्याच जणांचा गोंधळ होतो. हीच माहिती मी तुम्हाला डेस्कटॉपवरती कशी दिसते ते दाखवतो, म्हणजे तुमचं संभ्रम दूर होईल. हे पहा, इथे वडिलांचे किंवा पतीचे नाव हे ऑटोमॅटिक घेतलं जातं. मागे जे आपण आधार क्रमांक टाकला त्यानुसार इथे नाव घेतलेलं असतं, त्यामुळे ते फक्त बरोबर आहे का इतकंच तपासून पहा. त्यानंतर त्याचा दुसरा रकाना आहे जात प्रवर्ग, तिथे तुम्हाला तुमचे जात प्रवर्ग निवडायचं असतं.
तर मोबाईलवरून करत असताना हा जो पहिला रखाना आहे निवडा, तिथे तुम्हाला वडील किंवा पती यांचे जात प्रवर्ग निवडायचा आहे. हे जे ते मराठीमध्ये जात प्रवर्ग दिलेले आहेत त्यांचं मी तुम्हाला इंग्लिशमध्ये शॉर्टकट सांगतो, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. जसं की अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST, इतर मागासवर्ग OBC, विमुक्त जाती VJA, भटक्या जाती ब म्हणजे NTB, भटक्या जाती क NTC, भटक्या जाती ड NTD, विशेष मागासवर्गीय म्हणजेच SBC आणि सर्वसामान्य म्हणजेच ओपन किंवा त्याला आपण जनरल म्हणतो. त्यांपैकी तुमचं जे जात प्रवर्ग असेल ते तुम्ही निवडा. त्यानंतर मोबाईल स्क्रीनवरती हा जो दुसरा रखाना आहे, वडिलांचे किंवा पतीचे नाव, हे मोबाईलच्या स्क्रीनवरती जर आपण पाहिलं तर त्याचा रखाना आहे तो खूप छोटा दिसतो, त्याच्यामध्ये आपलं नावही दिसत नाही. तर त्यासाठी जर तुम्ही डेस्कटॉप स्क्रीन ठेवली तर ते तुम्हाला ठीक दिसेल. मात्र याच्या मागच्या पानावरती जर तुम्ही आधार कार्ड क्रमांक बरोबर टाकला असेल वडिलांचा किंवा पतीचा, तर त्याला जो मोबाईल नंबर लिंक होता त्याच्यावरून तुम्ही OTP टाकला होता, त्याच्यामुळे तोच नाव आधार कार्ड क्रमांकावरचा नाव तुम्हाला इथे दिलेला असतो. त्यामुळे जर तुम्ही पुढची माहिती आहे ती डायरेक्ट भरली तरीही चालेल. तर आता या पुढची जी माहिती आहे ती मी तुम्हाला डेस्कटॉप साईटवरती कशी दिसते त्यावरून समजावतो, कारण इथेच बरेच जण गोंधळतात. खाली दोन्ही पर्यायांमध्ये तुम्हाला होय किंवा नाही असं निवडायचं असतं. मात्र एक लक्षात घ्या, तुम्हाला या दोन्ही पर्यायांच्या इथे होय असंच निवडायचं आहे. त्यामधलं जे पहिलं पर्याय आहे त्यामध्ये पहा काय लिहिलंय, मी इथून वाचतो. राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही असं जे आहे तिथे होय असं निवडा. त्यानंतर दुसरा पर्याय आहे, माझ्या कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहेत, तर तिथेही तुम्हाला होय असंच निवडायचं आहे. आता इथेही अनेक जण असा एक प्रश्न विचारतात की आम्ही KYC करत असताना होयच्या जागी नाही असं निवडलेलं आहे किंवा जात प्रवर्ग चुकीचा निवडला आहे आणि हा फॉर्म सबमिट केला आहे, तर त्यामुळे आमचा फॉर्म आता व्हेरीफाय होईल की नाही होणार. तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे मदत विभाग आहे त्यांच्याकडून अशी माहिती मिळते की हा जो प्रॉब्लेम आहे तो बऱ्याच महिलांकडून KYC करताना झालेला आढळून आला आहे. त्यामुळे यात जर तुम्ही आधार कार्ड क्रमांक बरोबर टाकला असेल वडिलांचा किंवा पतीचाही, तर त्याच्यावरून तुमची बाकीची माहिती आता व्हेरीफाय केली जाईल. त्याच्यामुळे तुम्ही होयच्या जागी जर नाही निवडला असेल किंवा जात प्रवर्ग चुकीचा निवडला असेल तरीही आधार कार्डवरून जी KYC होईल तिच्यावरून तुमची पूर्ण माहिती पकडली जाणार आहे. ही सर्व माहिती टाकून झाल्यानंतर खाली सबमिट करा आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर हे पहा, हा फॉर्म भरून झाल्यानंतर आपल्यासमोर असं येतं, सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. आता याच्यानंतर जर तुम्ही पुन्हा लॉग इन करायला गेलात तर तुम्हाला असं दाखवेल, या आधार कार्ड क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर मंडळी, 2 दिवसापूर्वीच मंत्री अदिती तटकरे यांनी अशी घोषणा केली आहे की लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस म्हणून पुढच्या महिन्याची आणि या महिन्याची रक्कम ही एकसोबत त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. हां, आणखी एक मुद्दा सांगायचा होता तो म्हणजे की eKYCची अंतिम तारीख काय आहे असाही बरेच जण प्रश्न विचारत असतात. तर eKYC ही 2 महिन्याकरता सुरू करण्यात आली होती. त्यासाठीचं परिपत्रक साधारणपणे 18 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर केलं होतं.
त्यानुसार eKYC पूर्ण करायची जर आपण अंतिम तारीख पाहिली तर 18 नोव्हेंबर 2025च्या आसपास असण्याची शक्यता आहे. मात्र त्यांच्या वेबसाईटवरती eKYC करताना जे काही प्रॉब्लेम्स येत आहेत, त्यानुसार त्यांची ही मुदत वाढण्याची शक्यता खूप जास्त आहे. मंडळी, आजच्या या व्हिडिओमधून माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC कशी करायची, त्याचप्रमाणे eKYC करत असताना येणाऱ्या विविध प्रश्नांची माहिती मी शक्य तितक्या सविस्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. आणखी जर काही प्रॉब्लेम कुणाला येत असतील तर तो टेक्निकल फॉल्ट जास्त आहे या वेबसाईटचा, त्याच्यामुळे घाबरून जायची गरज नाही. तरीही या व्हिडिओ संदर्भात किंवा माहिती संदर्भात जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईकही करू शकता. ही माहिती खूप महत्त्वाची आहे आणि जास्तीत जास्त माता बहिणींना या माहितीचा उपयोग व्हावा आणि त्यांना जे काही अडचण येत आहे eKYCमध्ये ती दूर व्हावी यासाठी ही व्हिडिओ बनवलेली आहे. त्याच्यामुळे गरजूंना जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा. तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आणि विविध विषयांवरील माहिती एका चॅनलवरती मिळवण्यासाठी आपल्या या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय शिवशंभू.